हे बघा, छान असं आमची बडी पण आली आहे. ताई आल्यात, शेखर दादा आणि येस.
सगळे लग्नाला आलो.
तर थांबा, मी तुम्हाला नंतर भेटते. पहिले दादा आले, दादांशी भेटते आणि नंतर तुम्हाला भेटते. तर आता बडी हे लोक चालले आहेत डॅमवर. आम्हीही थोड्या वेळाने जाणार आहोत. दादा चालले. तर मी तुम्हाला आता जे घर आहे हे बघा, असं छान असं डेकोरेशन केलंय. लग्न घरामध्ये कसं घर आहे हे तुम्हाला दाखवते. हे बघा, असे ह्यांची आपल्याकडे नऊवारी घालतात, पण ह्यांची पद्धत बघा, नऊवारीची काष्टी साडी. आणि तुम्हाला हे ह्यांचं घर आहे, पण ह्यांच्या घरात येण्याचं मोठं गोष्ट म्हणजे हाय, ही आहे आमची, ही बघा. तर ही जी मेन आहे तिच्याबद्दलच मी सांगत होती, सांगेन थोड्या वेळाने, पण आता तिचं घर दाखवते पहिले तुम्हाला.
हा, घर दाखव पहिले.
येस येस, बघा किती एवढं प्रेम. आपली माणसं असंच जीव लावतात, हो की नाही? आणि हिच्या घरात येण्याचं मोठं गोष्ट म्हणजे आमच्या घरामध्ये, म्हणजे आमचं आमचं जे जुनं घर होतं त्या जुन्या घरातल्या आमच्या आठवणी हिच्या घरात आहेत. तर आम्हाला हिच्या घरी आल्यावर असं वाटतं की आम्ही दुसऱ्यांच्या कोणाच्या घरी नाही आलो, आमच्याच घरी आलो. तर तुम्हाला दाखवते आमच्या जुन्या घरातल्या आमच्या आठवणी हिच्या घरामध्ये आहेत. थांबा दाखवते. हा आमचा बेड आहे, हे बघा. हा आम्ही हिला आमचं जेव्हा आम्ही नवीन नवीन घर बांधायला घेतलं तेव्हा हा आमचा. हाय, ही हिची मुलगी मोठी अजून, आणि हा नवरदेव हाय की नाही? आणि हे बघा, हे आहे आमचं एक कबाट, हे आहे अजून एक कबाट. अजून मांडणी तुला दाखवते अजून तुम्हाला. हे बघ ही मांडणी. अजून हे एवढं छान असं मस्त. अरे ना, आम्ही आलोय. हे बघा, ही मांडणी आमची जुन्या घरची. आणि हा स्वप्नालीचा गॅस, आपलं शेगडी. अशी ही आमची सगळी ही आमचे हंडा कळशी. असं नाही आहे का तुम्हाला मी हे सगळं दाखवते हे आमचं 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 आमचं, असं काही नाही आहे. कारण ही आमच्यासाठी किती स्पेशल आहे, मी तुम्हाला सकाळीच बोललेली होती की ही काय किती स्पेशल आहे तुम्हाला मी नंतर सांगेनच. तर हे असं छान असं हिचं कौलारू घर विटांचं मस्त असं. तर चला आता तर असं छान असं घर. तर चला तुम्हाला नंतर ह्या दोघांशी भेट करून देते. तर मी आली ती तुम्हाला पूर्ण घर तिचं दाखवलेलं आहे. तिच्या घरी आल्यावर असं आमच्याच घरी आल्यासारखं फील होतं, कारण का आमच्या घरच्या जुन्या आठवणी या घरात आहेत म्हणून. तिच्याबद्दल थोडंसं सांगते. ही बघा, हाय कर, असं कर, हाय कर, हाय. <laughs> तर थोडी लाजरी बुजरी आहे. तिचा नवरा आणि ही म्हणजे नातं रक्ताचं नाही, नातेवाईकांमध्ये पण नाही, पण ती आमच्याशी एवढी नातेवाईकांच्या पेक्षा आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे की ते आमच्या घरचा हिस्सा झालेत. कारण का त्यांच्याशिवाय आमच्या घरची कुठलीच कामं होत नाही. म्हणजे तुम्ही बोलाल म्हणजे कशी कामं होत नाही, कारण कुठला आमच्या घरात पूजा असून दे, लग्न असून दे. आज मी इथे ह्यांचं गाव विक्रमगडला आहे, आम्ही राहतो ठाण्याला. विक्रमगडवरून ठाण्याचा प्रवास हा एवढा लांब, काहीतरी छोटी मोठी गोष्ट म्हणजे कामासाठी ती लोक आमच्या बाळकुममध्ये आले, बाळकुमच्या छोट्या गावामध्ये आले. आणि माणूस पोटा पाण्यासाठी काहीही करतो, तसंच त्या छोट्याशा झोपडीमध्ये राहून ते आमच्यासोबत कनेक्ट झाले, एक छानसा बॉन्ड झाला. आणि आज आम्ही तिच्या मुलाच्या लग्नाला आलो आहोत. तिच्या दोन मुली आहेत आणि आता लास्ट शेवटचं लग्न तिच्या मुलाचं आहे, तर म्हणून एवढ्या लांब आलोय खास स्पेशल तिच्यासाठी. तिच्या नवऱ्याला पण नंतर दाखवेन, तो आता बाहेर गेला आहे. तर अशी आमची ही सुरेखा सुधीरला पटलेली हाय, हाय की नाही असं आहे. तर आता थोड्या वेळाने यांच्या गावच्या लग्नाच्या पद्धती कशा आहेत, प्रत्येक गावच्या रीतीभाती वेगळ्या असतात, तर कशा पद्धतीने लग्न होणार हे तुम्हाला मी नक्कीच दाखवेन. तर चला तुम्ही
मला का चढवाल?
तुम्हाला नाही सांगत त्या
काठी मागते, काठी मागते. काठी घे.
हा, आजीकडनं मी काठी घेते.
तुला सांगते चढायला ती वरती ते आहे की नाही?
नाही. आजी मला आंबा तोडायचा आहे.
नको, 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 नको.
अरे थांब ना आजी, घे देणार ना? हा ना.
तुला सांगते.
नाही तुला नाही सांगत आहे मी. अरे, तिला कशाला सांगू? घेऊ ना?
तिला ऐकवतंय ना.
येस, आजीने मला काठी दिली आहे. ये ये आंबा तुमचा आंबा आहे? कोणाचा आहे? आजोबा.
ए ताई, त्यांचा आंबा आहे.
कोणाचा आहे ना ह्यांचा?
नाही, ते बोललं त्यांचा आहे.
त्यांचा आहे. ताई विचारू ना कशाला, लोकांचे आंबे आपण असेच कशाला पाडूया. ताई तुमचा झाड आहे ना, एक आंबा घेऊ का? Thank you. Yes, permission घेतली आहे. ये आंब्याच्या दांडीवर बसलाय मोर, नवरीचा बापूस आंबा चोर. मी विचारलं आहे. आणि खूप आंबे आहेत.
एकच तो येल्लो.
एकच एकच. ए यार दे ना पाडून कौस्तुभ, एक दे ना पाडून, एवढा उंच आहेस पण माझा हातच नाही पोचत.
नाही पुरणार तरी पण
हो हो.
इकडे.
किती किती बोलते ती आजी बोलते जिथपर्यंत परमिशन देत नाही तिथपर्यंत नाही पाडणार.
सुप्रीम कोर्टाची परमिशन
हायकोर्ट.
त्यांची हायकोर्टाचे आले परमिशन.
आजी याला सांग ना वरून आंबा काढून द्यायला, ह्याला सांग सांग. चाड चाड चाल. येस, सुप्रीम कोर्ट मधनं परमिशन आली आहे.
हा भाऊ आहे हिचा, ह्याला कशाला पाहिजे कोणी सांगायला, ह्याला नको समजायला.
हाय की नाही?
मग बहीण एवढी सांगते, बहीण म्हटली आता तिची काय चूक आहे?
बहीण सांगते तर ऐकायला नको. जाईल तिथे.
ए आतानीच तोडला, काठीची गरज नाही.
अरे तो पिकलाय बघ ना, हा पिकलाय,
अरे पिकलेला काय करायचंय?
अरे पिकलेला काढा ना.
पिकलेला आहे बघ ना. हे कौस्तुभ बाबा पिकलेला बघ, तो बघ, तो बघ, अबो तो एक पिकलेला
अरे एकच सांगितलं थोडं पण अजून एक तोडतील.
एकच काढा रे, त्यांनी एकाचीच
पिकलाय रे.
अरे एक पण नाही पिकलाय. कुठं पिकलाय?
नाही. तो बघा ना, येल्लो आहे थोडा.
ठीक आहे, एकच काढलाय.
अरे त्याला अजून जाम टाइम आहे पिकायला.
शिपाशी नवरा आला वे, शिपाशी नवरा नवरी नवरा नवऱ्याच्या अंगावर आंबा काढा. कसा दिसतोय बघा आमचा भावेश. आत्ताच्या आता मुहूर्त आहे गाईज 2:30चा आणि 2:20चा मुहूर्त आहे. 12:15 झालेत, 2:20चं लग्न आहे. एवढी याला घाई आहे की आतापासून तयार झालाय. काय बोलायचं, त्याच्या वडिलांची एंट्री होते. <laughs> ये ना बघा, याला मी म्हणजे मी सुरेखा आईला आई बोलते आणि याला मी बाबा बोलते, सुधीर बाबा. सगळ्यांसाठी तो भाऊ दादा असे असतील, पण आम्ही त्याला बाबा बोलते. आणि असं नाही आहे, हा असंच आहे, जशी ती मगाशी जशी होती सुरेखाई तशीच. आणि हा तिचा नवरा आहे. मी बोललेली दोघांच्या शिवाय आमच्या घरातली कुठली कामं होत नाही, ती ही दोघं आहे की नाही. किती छान आमच्या घरातल्यांसारखंच नातं आहे जे मी तुम्हाला बोललेली, कारण हे आमची घरचीच माणसं आहेत. तर चला आता काय, जरा हस तरी, हाय तरी कर, असे हे लाजरे बुजरे. <laughs> मुनू आली आहे हाय. आणि स्वप्नाली आली आहे आणि आमच्या ताई आल्या आहेत. ये आली रे आली आमची ताई आली. तुला चला आता आपण आता साड्या देऊया तिला, साड्या देऊया.
एकच ना.
आम्ही साड्यांसाठी थांबलो तुमच्यासाठी. ए चला बोलो. मोठ्या वहिनी आमच्या ताई साडी देत आहेत. आता तुमचं ह्यांचं होईल तेव्हा. हो गं बाई, हो
अच्छा, असं असतं का? आमच्यात पण असतं.
हो असंच असतं. चला मोठ्या ताई झाल्या आहेत. स्वप्नाली ताई या ना.
ही आमची वेडी, ही वेडी वहिनी एक नंबरची, सगळ्यांना वेड करते आणि सगळ्यांना वेड लावते. तिला एक नंबर.
गुलाबी साडी आणि लाल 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 दिसते ही भारी, हिचा फोटो हिचा काढ. थांबगे. स्वप्नाली ने साडी दिली आहे. वा वा वा, असा गळा भेट कर.
वहिनी, व्हिडिओ चालू आहे का?
अल्लाहू अकबर. हा आता मोनिका, मोनिका हे मोनिका वर्क करते ब्लाऊजचं, ते तिने ऍड केले आहे आरी वर्क आरी.
रवी दादा बघतायत, हसते. आरीवर, आरीवर.
चला आणि आता आमची कल्याणी, सल्याणी बोलते, कल्याणी नाचो, शुभेच्छा.
कल्याणी नाही हो, कल्याणी. हा, मग आता त्यांना सून येणार एकदम छान.
हा
हा व्ह्यू बघ, हा बघ पाण्याचा.
आम्ही ह्यांच्या डॅमवर आलो आहोत. तुम्हाला डॅम दाखवते. आणि ह्या सगळ्या
आला इथे गावाला यायला हरकत नाही पावसाळ्यात.
हो.
ते बघ ना.
वाव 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 करतायत ह्या सगळ्या.
इन्स्पेक्टर खाली गेले बघ.
कोण गेलंय? <laughs> आणि आमचे रवी भाऊ पूर्ण ओके.
पावसाळ्यात ओके का?
सगळं डॅम मध्ये
नाही, पावसाळ्यात यायचं का?
किती मासे आहेत, किती काय आहे ते बघायला गेलेत.
बाबा, ते उगाच हिल्स घातले रे.
डॅमवर मी बोललो ना, पाणी जाम.
किती छान दिसते बघा.
पावसाळ्यात चालत यायला लागेल, गाडी नाही येणार.
वाव, पावसात यायला इथे खूप मजा येईल.
गेलीस तर मला घेऊन जाशील.
तुम्हीही या या वाड्या साईडला, ह्या डॅमवर.
ए, आपण पण येऊया कधीतरी, आहे की नाही ताई? चला, तुम्हाला तुमच्या यांच्यापर्यंत पोहोचवते.
हा, पोचवते पोचव.
या, चला.
थांब थांब जरा, नको बाबा तू व्यवस्थित पकड तुझा जीव.
आमचे तिथे भाऊ उभे आहेत, त्यांच्यापर्यंत आम्ही ह्यांना पोहोचवते. या.
हिने मोबाईल घेतले.
नाही नाही, या या, पोहोचवतो तुम्हाला.
अरे साखली करा ना.
पाय घसरतो लगेच.
चला ताई, झाले. आता आता आपण कुठल्या मंदिरात जाणार आहोत?
थांब बाई.
पाय धुतले ताईंनी आमचे.
जय महाकाल. गंगा आरती कर.
गंगा आरती करूया. चला, इथे गंगा आरती.
चपला सांभाळून त्या.
छान आहे. त्या बघ ना, फुल पदर बिदर डोक्यावर घेऊन पाय बी धुतलाय. आता चला आमच्या ताई. गाईज, कुठल्या मंदिरात ताई जाणार आहे, त्यांच्या मागोमाग आम्ही जाणार आहोत.
वहिनी, हळू हळू.
तुम्ही बघा ताई.
पाय धुवून परत तिथे लागलं होतं.
अरे बेडूक बघा, बेडूक.
कुठं? नको बेडू, बघता बघता आम्ही डुबकी मारू. हे काजू खाण्यासाठी सगळेजण आतुरलेले असतात आणि इथे बघा, हे पडले आहेत. हे एवढं मोठं काजूचं झाड आहे आणि हे कोण खात नाहीत. आणि हे बघा, येस, बघा किती मस्त आहे ना का? हा कल्याणी, खाऊन बघ.
या काजूची भाजी.
कल्याणी आपल्याला हे देईल, रिव्ह्यू देईल. काय आलं?
ते नाही, ते
तो नाही खायचं, ते खायचं.
खायचं.
वाव कल्याणी, वाव. कल्याणीने जे खायचंय ते टाकलंय.
तिला मी बोललो
मी साताऱ्याची आहे ना, त्याच्यामुळे आम्हाला ऊस खायचा माहितीये फक्त.
हा हा, तेच खा. हे बघ, हे आहे ना, हे खा. हा.
गर खायचा म्हणजे त्याचा.
गर गर, हा.
चांगलं आहे.
गोड आहे.
मी पहिल्यांदा खाते पण.
हा ना, येस. तर कसलं भारी आहे यार, एक नंबर.
तर मस्त शांत जरा बरं वाटत, थंड थंड.
खूप मस्त आहे. बघा, इथे काजू जमा करून ठेवले, ते त्यांच्यासाठी असतील पण.
हा, मी बोललो त्यांच्या.
अच्छा, ओके. त्याची काजूच
सगळी दारूला जातील.
दारूचे काजू.
दारू काढतील ते.
हे पण होते.
तिचा तोंड बघ.
नाही, खाल्ला ना तू?
त्याच्या हे होते पण बाई, लिप्स आहे ना, चिकट चिकट होत.
छान होतं ना? तर चला अजून शेतामध्ये, आता आम्ही शेतामध्ये आलो डॅमच्या इथून. तर आता अजून शेतामध्ये काय काय आहे झाडं तुम्हाला दाखवेन. काजू लवर, हे बघा, एक काजू तोंडातला संपत नाही तर दुसरा हातामध्ये घेऊन चालू. ताई, कसा वाटला काजू? मस्त ना? त्याची शेती आहे. हे बघा, असं मस्त कळी कळी. आमच्या घरी येते ना जेव्हा सुरेखाई, तेव्हा अशी मोगऱ्याच्या कळ्या आणते. किंवा हे बघा, पूर्ण मोगऱ्याचं झाड.
असं छान असे हे बघा, सगळीकडे मोगरा आहे. हे आंब्याचं झाड हे पडलं बघ. आंब्याची साईज बघा केवढी मोठी आहे.
फार मोठी मोठी साईज आहे आंब्याची.
येस, आता आम्ही आंबे पाडायला आलोय आणि ही ताई आम्हाला आंबे पाडून देते.
आणि एकदम आणि आमचे बाकीचे घरचे मागे रस्ता हरवले आहेत.
घरचे अजून आमचे मागेच आहेत. चला आम्ही आंबे पाडून घेतो आणि नंतर तुम्हाला दाखवतो. गाईज एवढा ऊन आहे ना, डेंजर ऊन आहे. आता आम्ही निघतोय कारण आता तिथे लग्न चालू होईल, लग्न लागायची वेळ झाली आहे. अजून आम्ही जेवलो नाहीये, जेवायचंय. तर सगळेच आम्ही दमलो आहोत आणि आंबे खूप घेतलेत. ये आंबे घेतलेत. तर चला जेव्हा जेवायला घेऊ तेव्हा दाखवेन काय जेवणात आहे आणि लग्न लागेल तेव्हाही तुम्हाला दाखवते. चला आम्ही शेतावर आलो आहोत आणि आता ताई आणि दादा गेलेत लग्नामध्ये, सत्कार समारंभ चालू आहे. येस, आमचे ताई आणि दादांचा, मोठे ताई आणि दादांचा सत्कार होतोय. आता आम्ही सगळ्या जणी आलो. आबा, ए बाबा थांब, तू जाऊ नकोस. चला या कल्याणी, आता आमचा सत्कार होणार आहे. ताई शिफ्ट, कल्याणी ये. आणि आता कल्याणी पण आली आहे. अशा प्रकारे सगळ्यांना महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
महिला नाहीये
माहिती आहे, माझा नवरा पण आलाय. तर आता आम्ही फोटो काढतोय. कौलारू घर आहे, विटांचं घर मस्त पैकी. आणि आता इथे जेवायला वाढणार आहेत चिकन, हाडं हाडक पाहिजेत. येस.
काय आहे हे? हे घ्या, कोणाला पाहिजे.